नवरात्रोत्सवात प्रारंभाशी संबंधित एक घटना राजकमल चौकात घडली, जिथे भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी लावलेले मोठे बॅनर अचानक कोसळले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. नवरात्री उत्सवात प्रारंभ होताच अंबादेवी आणि एकविरादेवी मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होती. पहिल्या दिवशी पावसाने वातावरणात थोडासा कमी आनंद आणला, ज्यामुळे भक्तांची गर्दी कमी झाली. शिवसेना शिंदे गटाने लावलेले बॅनर कोसळल्यामुळे परिसरात गोंधळ उडाला. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की यापूर्वीही अनधिकृत होर्डिंग्स आणि बॅनर शहरात लावले जात होते. बाजार परवाना विभागाने याबाबत कोणतीही कारवाई केली नाही, ज्यामुळे ही घटना घडली. राजकीय पक्षांनी प्रत्येक वर्षी राजकमल चौकात शुभेच्छाचे बॅनर लावण्याची परंपरा ठेवली असून यंदाही विविध राजकीय आणि सामाजिक संघटनांनी बॅनर्स लावले आहेत. स्थानिक प्रशासनाने या मुद्द्यावर लक्ष देणे आवश्यक आहे, असे नागरिकांचे मत आहे. या घटनेने नागरिकांना जागृत केले असून पुढील काळात अशा घटनांना प्रतिबंध करण्यासाठी कठोर उपाययोजना घेण्याची गरज आहे. नवरात्रीच्या महत्त्वपूर्ण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षिततेच्या उपाययोजना अनिवार्य असल्याचे नागरिकांचे मत आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.